मी भीमसैनिक विष्णुदादा भोसले. ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा शासनाच्या खर्चातून पूर्ण आकृती पुतळ्याचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे या मागणीकरता जेजुरी नगर परिषदेसमोर त्या ठिकाणी जाहीर असं निदर्शन आंदोलन करत आहोत. हे आंदोलन कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही, कुठल्याही राजकीय नेत्याच्या विरोधात नाही, परंतु विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे या देशाला संविधान दिलेलं आहे आणि हा संपूर्ण देशाचा कारभार हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर चालतो. परंतु पुरंदर तालुका प्रशासकीय अधिकाऱ्यांनी व नॅशनल हायवे प्राधिकरणाने 14 जून 2024 रोजी रस्ता रुंदीकरणाच्या नावावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा या तालुक्यातील राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, भीम अनुयायी आंबेडकरी जनता किंवा महापुरुषांच्या विचारावर काम करणाऱ्या संघटना, पत्रकार यांना कुणालाही विश्वासात न घेता एखादा दगड उचलून टाकावा अशा प्रकारे महामानवाचा पुतळा हा त्या ठिकाणी ह्या अधिकाऱ्यांनी काढून टाकलेला आहे. महामानवाचा पुतळा हा असंवैधानिकरित्या पुरंदर तालुक्यातील प्रशासन हे काढून टाकत आहे. त्यामुळं प्रथमतः मी या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. पूर्ण आकृती पुतळा हा शासनाच्या खर्चातून त्या ठिकाणी जेजुरी नगर परिषदेने उभा करावा या मागणीकरता उद्याच्या 9 तारखेला जेजुरी येथे आम्ही जाहीर निदर्शन आंदोलन करत आहोत. माझी पुरंदर तालुक्यातील तमाम सामाजिक कार्यकर्त्यांना, भीम अनुयायांना आणि धम्म चळवळीत काम करणाऱ्या सर्व नेत्यांना, कार्यकर्त्यांना नम्र असं आवाहन करतो की हे आंदोलन हे कोणाच्याही विरोधात नाही किंवा श्रेयवादासाठी नाही. ज्या महामानवाचा पुतळा कुठलीही सूचना न देता प्रशासकीय अधिकाऱ्यांनी काढून टाकला, तो पुतळा सन्मानपूर्वक पुन्हा शासकीय खर्चातून त्या ठिकाणी उभारावा ही आमची सर्वांची कळकळीची विनंती आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा शासनाच्या खर्चातून त्या ठिकाणी उभा करण्याकरता आपण प्रशासनाला त्या ठिकाणी भाग पाडू हा निर्णय घेण्याला Sangh Nayak Newsच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण श्रेयवादासाठी नाही, परंतु महामानवांनी दिलेल्या अधिकाराच्या माध्यमातून एक कर्तव्य म्हणून आपण या आंदोलनात सहभागी व्हावे. 9 जानेवारी 2025 रोजी जेजुरी येथे माननीय मुख्याधिकारी जेजुरी नगर परिषद यांच्या कार्यालयासमोर समविचारी पक्षाच्या वतीने, संघटनेच्या वतीने त्या ठिकाणी जाहीर असं निदर्शन आंदोलन करत आहोत. तरी आपण या आंदोलनात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.